सोने चांदीच्या बाबतीत आज अतिशय धक्कादायक बातमी समोर आली, ज्यामुळे आज बाजार उघडताच सोनं तोंडावर आपटलं. दोन हजार सव्वीसला सोन्याचा भाव किती असणार याविषयी एक धक्कादायक भविष्यवाणी करण्यात आली, ज्यामुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली आहे. ही भविष्यवाणी ज्यामुळे सोन्याच्या बाजारात हाहाकार उडाला आलाय. या भविष्यवाणीनंतर मंत्रिमंडळाची बैठक झाली आहे, ज्यामध्ये सोन्या चांदीच्या बाबतीत एक सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला, ज्यामुळे सहा महिन्यात जेवढा भाव कमी झाला नव्हता तेवढा भाव काही तासांमध्येच कमी झालाय. ही बातमी आल्याने सराफत बाजारांमध्ये इतकी गर्दी झाली की जी गेल्या दहा वर्षात कधी झाली नव्हती. एका अतिशय धक्कादायक भविष्यवाणीमुळे सरकारने जो निर्णय घेतलाय, ज्यामुळे सोन्याचा आजचा ताजा भाव जो आहे तो ऐकल्यानंतर तुम्हाला आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. अखेर सोन्याचा फुगा फुटणार आहे, गरिबाला सोनं घेता येणार आहे, इतका कमी भाव आता झालेला आहे. सोन्याच्या भावातली ही विक्रमी घसरण, ज्याचं कारण आहे ही भविष्यवाणी. दोन हजार सव्वीसला सोन्यामध्ये नेमकं असं काय होणार आहे की ज्यामुळे अक्षरशः बाजारात हाहाकार उडाला आहे, ज्यामुळे सोन्याचा वाढणारा भाव अक्षरशः एका दिवसात नियंत्रणात आलाय. सरकारने काय असा निर्णय घेतला की ज्यामुळे सहा महिन्यात जेवढा कमी किमती झाल्या नव्हत्या सोन्याच्या, तेवढा आता एका दिवसात झाल्यात. सोन्याच्या भावामध्ये किती बदल झाला, आजचे सोन्याचे दर काय आहेत, चांदी किती रुपयांनी खाली पडली आहे, हे तर तुम्हाला सांगणारच आहे. पण खरं मार्केटमध्ये जो बदल झालाय तो एका भविष्यवाणीमुळे. एका अशी भविष्यवाणी की ज्यामध्ये सांगितलंय की दोन हजार सव्वीसमध्ये किती सोन्याचा भाव राहणार. ज्यांना सोनं खरेदी करायचं आहे, येणाऱ्या महिनाभरात सोनं खरेदी करायचं आहे किंवा कधी नादच खरेदी करायचं असेल तर त्यांच्यासाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची होणार आहे, कारण की ही भविष्यवाणी जी आहे ती आहे कोण? सर्व मंत्री देखील हैराण झालेले आहेत. संपूर्ण देशामध्ये ही खळबळजनक वातावरण निर्माण झालंय. मग दोन हजार सव्वीसला असं काय होणार आहे की ज्यामुळे आजच सोन्याचा भाव अक्षरशः गडगडलाय? का सोन्याच्या बाजारात विक्रमी गर्दी होत आहे? आजचा सोन्याचा ताजा भाव किती आहे, चांदी किती रुपयाने आज पडली आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहेत. सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही फक्त दोन मिनिटं लक्ष द्या, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशी माहिती देणार आहे की ज्यामुळे तुमचं हजारो नाही लाखोंची बचत होणार आहे. पहा, सर्व लोक बऱ्याच दिवसांपासून प्रतीक्षा करत होते की सोन्याचे भाव कधी कमी होतील, सोनं स्वस्त केव्हा होईल, आपल्याला खरेदी केव्हा करायला मिळेल. पण अखेर अखेर ती संधी आली आहे. सोन्याचे असे काय भाव बदलले जे पाहून तुम्हाला आनंद होणार आहे. आजचे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे भाव जेव्हा तुम्ही ऐकणार तेव्हा तुम्ही इतके आनंदित व्हाल की तुम्ही लगेच सोनं खरेदी करायला जाणार आहात, कारण की सोने चांदीचा अखेर फुगा फुटला आणि त्यातल्या त्यात एक अशी भविष्यवाणी आली आहे जी दोन हजार सव्वीसला सोन्याच्या भावाच्या संदर्भात आहे. एक जानेवारीपासून सोन्याचा असं काय भाव बदलणार या संदर्भात एक भविष्यवाणी आली, ज्यामुळे सोन्याचा भाव अक्षरशः गडगडलाय. मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावाने अक्षरशः लोकांना त्रस्त करून सोडलं होतं. दररोज नवनवीन उच्चांक हा भाव गाठत होता. काही तज्ज्ञ लोक म्हणत होते की सोनं आता दीड लाखाच्या वरती जाईल, तर काही लोक असं म्हणत होते दोन लाखाच्या पार होईल. तेव्हा सोनं आकाशाला गवसणी घालत होतं. पण दिवाळीनंतर जो सोन्याचा उतरता क्रम सुरू झाला, हळूहळू सोनं उतरत होतं, शंभर दोनशेने वाढत होतं. पण आज असं काय झालं की ज्यामुळे अक्षरशः मार्केटमध्ये प्रचंड गर्दी झाली, संपूर्ण मार्केट हादरलं आहे. काय सरकारने निर्णय घेतला आहे, काय अशी वेगळी भविष्यवाणी आली की ज्यामुळे संपूर्ण मार्केटमध्ये तणाव निर्माण झाला?
दोन हजार सव्वीसमध्ये असा किती रुपयांनी भाव राहणार आहे? दोन हजार सव्वीसमध्ये काय होणार आहे की ज्यामुळे लोक आजच खरेदी करायला पळत आहेत? पहा, तुम्हाला जर तुमच्या लग्नासाठी, विविध कार्यक्रमासाठी किंवा गुंतवणुकीसाठी जर सोनं खरेदी करायचं असेल तर शंभर टक्के तुम्ही ही माहिती पाहून घ्या, कारण की दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी इतकी भयानक होती की ज्यामुळे सरकारने क्रांतिकारी निर्णय घेतला आणि ज्यामुळे सोन्यात पाच वर्षात झाली नव्हती तेवढी विक्रमी घसरण झालेली आहे. पहा, सरकारच्या माध्यमातून एक सूचना देखील देण्यात आलेली आहे. पहा, आता रेट कमी झालेले आहेत, जे पुढे लगेच सांगणार आहे. हे रेट कमी झालेले ऐकून तुम्ही लगेच धावत जाऊन सोनं खरेदी करायचंय की थांबायचंय? सोन्याचे भाव किती रुपयांपर्यंत कमी होणार? दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी नेमकी काय आहे? दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचं असं नेमकं काय होणार आहे? तुम्हाला लग्नासाठी किंवा गुंतवणुकीसाठी सोनं खरेदी करायचं असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा, कारण की मी तुम्हाला ताज्या भावाबद्दल सांगणार आहे. आज सगळ्यात आधी आपण ताजा भाव काय आहे, अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचा भाव काय आहे, चांदीचा प्रतिग्राम काय भाव आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहेत. सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही फक्त दोन मिनिटं लक्ष द्या, कारण की व्हिडिओमध्ये तुम्हाला अशी माहिती देणार आहे की ज्यामुळे तुमचे हजारो नाही लाखोंची बचत होणार आहे. पहा, सर्व लोक बऱ्याच दिवसांपासून प्रतीक्षा करत होते की सोन्याचे भाव कधी कमी होतील, सोनं स्वस्त केव्हा होईल, आपल्याला खरेदी केव्हा करायला मिळेल. पण अखेर अखेर ती संधी आली आहे. सोन्याचे असे काय भाव बदलले जे पाहून तुम्हाला आनंद होणार आहे. आजचे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे भाव जेव्हा तुम्ही ऐकणार तेव्हा तुम्ही इतके आनंदित व्हाल की तुम्ही लगेच सोनं खरेदी करायला जाणार आहात, कारण की सोने चांदीचा अखेर फुगा फुटला आणि त्यातल्या त्यात एक अशी भविष्यवाणी आली आहे जी दोन हजार सव्वीसला सोन्याच्या भावाच्या संदर्भात आहे. एक जानेवारीपासून सोन्याचा असा काय भाव बदलणार या संदर्भात एक भविष्यवाणी आली, ज्यामुळे सोन्याचा भाव अक्षरशः गडगडला आहे. मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावाने अक्षरशः लोकांना त्रस्त करून सोडलं होतं. दररोज नवनवीन उच्चांक हा भाव गाठत होता. काही तज्ज्ञ लोक म्हणत होते की सोनं आता दीड लाखाच्या वरती जाईल, तर काही लोक असं म्हणत होते दोन लाखाच्या पार होईल. तेव्हा सोनं आकाशाला गवसणी घालत होतं. पण दिवाळीनंतर जो सोन्याचा उतरता क्रम सुरू झाला, हळूहळू सोनं उतरत होतं, शंभर दोनशेने वाढत होतं. पण आज असं काय झालं की ज्यामुळे अक्षरशः मार्केटमध्ये प्रचंड गर्दी झाली, संपूर्ण मार्केट हादरलं आहे. काय सरकारने निर्णय घेतलाय, काय अशी वेगळी भविष्यवाणी आली की ज्यामुळे संपूर्ण मार्केटमध्ये तणाव निर्माण झाला? दोन हजार सव्वीसमध्ये असा किती रुपयांनी भाव राहणार आहे? दोन हजार सव्वीसमध्ये काय होणार आहे की ज्यामुळे लोक आजच खरेदी करायला पळत आहेत? पहा, तुम्हाला जर तुमच्या लग्नासाठी, विविध कार्यक्रमासाठी किंवा गुंतवणुकीसाठी जर सोनं खरेदी करायचं असेल तर शंभर टक्के तुम्ही ही माहिती पाहून घ्या, कारण की दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी इतकी भयानक होती की ज्यामुळे सरकारने क्रांतिकारी निर्णय घेतला आणि ज्यामुळे सोन्यात पाच वर्ष झाली नव्हती तेवढी विक्रमी घसरण झालेली आहे. पहा, सरकारच्या माध्यमातून एक सूचना देखील देण्यात आलेली आहे. पहा, आता रेट कमी झालेले आहेत, जे पुढे लगेच सांगणार आहे. हे रेट कमी झालेले ऐकून तुम्ही लगेच धावत जाऊन सोनं खरेदी करायचंय की थांबायचं आहे? सोन्याचे भाव किती रुपयांपर्यंत कमी होणार? दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी नेमकी काय आहे? दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचं असं नेमकं काय होणार आहे? तुम्हाला लग्नासाठी किंवा गुंतवणुकीसाठी सोनं खरेदी करायचं असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा, कारण की मी तुम्हाला ताज्या भावाबद्दल सांगणार आहे. आज सगळ्यात आधी आपण ताजा भाव काय आहे, अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचा भाव काय आहे ते आपण पाहतोय आणि त्यानंतर दोन हजार सव्वीसची नवीन भविष्यवाणी काय आहे.
काय भविष्यवाणी झाली सोन्याच्या बाबतीत की ज्यामुळे अक्षरशः लोक आज दुकानांमध्ये गर्दी करत आहेत? पहा, सगळ्यात पहिला आपण आजचे ताजे भाव जाणून घेऊयात आणि त्यानंतर भाव का वाढतायत, का कमी होत आहेत, दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी काय आहे, सरकारने का निर्णय घेतला, सगळं सविस्तर तुम्हाला दोन मिनिटाच्यात समजावून सांगणार आहेत. पहा, जागतिक अस्थिरता सुरू होती, जगात भांडण सुरू होते. सोन्याच्या दरवाढीचं सगळ्यात मोठं कारण होतं जगामध्ये सुरू असलेले भांडण. त्यामुळे शेअर बाजार कोसळला होता आणि ज्यामुळे सोनं प्रचंड प्रमाणात वाढलं होतं. आंतरराष्ट्रीय तणाव वाढला की सोनं वाढतं आणि त्याचमुळे सोनं वाढलं होतं. लक्षात घ्या, दसऱ्याच्या वेळेसपासून जे सोनं वाढायला सुरुवात झाली होती तर दिवाळीपर्यंत सोन्याची घोडदौड अगदीच जबरदस्त रीतीने सुरू होती आणि अखेर या घोडदौडीला, या वेगाला कुठेतरी ब्रेक लागतोय. त्या ब्रेक लागण्यामागचं कारण जे आहे, कमी होण्यामागचं कारण जे आहे ते देखील तुम्हाला समजावून घेणं गरजेचं आहे, कारण की जी भविष्यवाणी आली आहे ती अत्यंत भयानक आहे. पहा, आता ती भविष्यवाणी नेमकी काय आहे, दोन हजार सव्वीसमध्ये काय भाव राहणार आहे. पहा, जर तुम्हाला लॉंग टर्मसाठी सोनं घ्यायचं असेल, लग्नासाठी घ्यायचं असेल, काय असेल तर पहा दोन हजार सव्वीस याला आता फार तर फार एक दीड महिन्याचा प्रश्न राहिलाय. जर तुम्ही आत्ताच सोनं खरेदी केलं तर कदाचित तुम्ही फसाल, कारण की दोन हजार सव्वीसच्या बाबतीत एक महत्त्वाची भविष्यवाणी आत्ताच त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे. ती ऐकल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका. पहा, दोन हजार सव्वीसला नेमकी काय भविष्यवाणी आली ती सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात आणि त्यानंतर लगेच त्यानंतर लगेच आजचा ताजा भाव काय आहे, आज सोनं अठरा कॅरेट काय भाव आहे, बावीस कॅरेट चोवीस कॅरेटचा काय भाव आहे, चांदीचा प्रतिग्राम काय भाव आहे, सगळं सांगतो. पण दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी काय? पहा, तीन मुख्य अंदाज आलेले आहेत. पहा, खरं तर चार अंदाज आले होते, त्यातले तीन अंदाज हे एक्सपर्ट लोकांचे आहेत, म्हणजे तज्ज्ञ लोकांचे आहेत, पण चौथी ही भविष्यवाणी आहे आणि ती सगळ्यात भयंकर आहे. पहा, ही जर भविष्यवाणी लक्षपूर्वक तुम्ही लक्षात घेतली तर तुमचं सोन्यामध्ये नुकसान होणार आहे. पहा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचे भाव किती रुपयांनी वाढणार आहेत, तर याविषयी चार महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या आहेत. तर पहा, ही एक अशी भविष्यवाणी आहे अशा व्यक्तीने केली आहे, तर तिचा मृत्यू जो आहे तो शंभर दोनशे वर्षापूर्वीच झालेला आहे, पण ती अशी महिला होती की जिने कोरोना येणार असं सांगितलं होतं, तो कोरोना आला. इराण इस्रायलचं युद्ध होणार आहे आधीच सांगितलं होतं, ते झालं. अमेरिकेत बंदी येणार हेही सांगितलं होतं. नायलाईला अमेरिकेत झालेला हल्ला त्याविषयी माहिती दिली होती आणि सगळ्या भविष्यवाण्या खऱ्या ठरलेल्या आहेत. आणि त्यातल्या त्यात सोन्याच्या भावाविषयी दोन हजार सव्वीसला नेमकं काय होणार आहे ही सगळ्यात मोठी भविष्यवाणी आत्ताच त्या ठिकाणी सादर झालेली आहे. पहा, तीन अंदाज आहेत.
पहिला अंदाज दोन हजार सव्वीसमध्ये काय होईल? गोल्डमॅन सॅक्सच्या अंदाजानुसार एक लाख अडोतीस हजार रुपयापर्यंत सोनं दहा ग्रामपर्यंत पोहोचेल. दुसरा अंदाज जॉन विल्स यांचा आहे, जो छप्पन्न हजार रुपये प्रति दहा ग्रामच्या आसपास सोनं खाली येऊ शकतं. आणि तिसरा अंदाज जो आहे तो म्हणजे सत्याहत्तर हजार ते सत्त्याण्णव हजार रुपयांच्या आसपास सोनं फिरू शकतं. तर असा अंदाजे पण भविष्यवाणी बघा, भविष्यवाणीमुळे खरं तर सगळ्या मार्केटमध्ये धुमाकूळ घातलाय. पहा, भविष्यवाणी जी आहे दोन हजार सव्वीसमध्ये संपूर्ण जगांना हादरा देणारी ही भविष्यवाणी आहे. बघा, याच्यामध्ये असं सांगितलंय की दोन हजार सव्वीसमध्ये जी आर्थिक परिस्थिती आहे ती अतिशय बिघडणार आहे. पहा, शंभर वर्षापूर्वी एक अशी महिला जिचं नाव बाबा वांगा होतं, जी शंभर वर्षापूर्वीच अंध महिला होती.
जी त्या ठिकाणी तिचा मृत्यू झालेला आहे, पण ती अंध असताना देखील तिने जगाविषयी असंख्य भविष्यवाण्या लिहिलेल्या आहेत. तर त्यामध्ये तिने सांगितलं होतं की कॅश क्रॅश होणार आहे. कॅश क्रॅश म्हणजे एक प्रकारचं आर्थिक संकट दोन हजार सव्वीसमध्ये येणार आहे आणि अशा परिस्थितीत लोक स्वतःला वाचवण्यासाठी सोन्याकडे धाव घेतील. आणि इतिहासात जेव्हा जेव्हा आर्थिक संकट आलं तेव्हा तेव्हा सोन्याच्या किमती वीस ते पन्नास टक्क्यांनी वाढल्यात आणि याच त्याच अंदाजानुसार सोन्याच्या किमती पंचवीस ते चाळीस टक्क्यांनी वाढू शकतात. म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये दहा ग्राम सोन्याची किंमत एक लाख बासष्ट हजार पाचशे रुपये ते एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपयांपर्यंत जाऊ शकते, अशी ही भविष्यवाणी वर्तवण्यात आली. आता तुमचं काय मत आहे? याआधी सरकारने नेमका असा काय निर्णय घेतला की ज्यामुळे सोने प्रचंड स्वस्त होणार आहे, तो एकदा पाहू आणि त्यानंतर आज ते ताजे दर काय आहेत ते आपण लगेच पाहणार आहोत. पहा, सर्वात आधी आपण चांदीचे दर पाहतोय. एक ग्राम चांदीचा जो दर आहे तो एकशे अठ्ठेचाळीस रुपये प्रति एक ब्रँड पॅटीचा आहे. त्यानंतर दहा ग्राम चांदी ती एक हजार चारशे ऐंशी रुपयात मिळणार. तर एक किलोचा आजचा चांदीचा भाव एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये असणार. आता सगळ्यांनी जी वाट पाहत आहात तो म्हणजे सोन्याचा दर. तर सोन्याचा अठरा कॅरेट सोन्याचा जो दर आहे एक ग्राम वजनाचा तो आहे नऊ हजार तीनशे सत्तेचाळीस रुपये प्रति ग्राम. तर तोच एका तोळ्याचा अठरा ग्रामचा अठरा कॅरेटचा जो दर बघायला गेलं तर तो आहे त्र्याण्णव हजार चारशे सत्तर रुपये. त्यानंतर बावीस कॅरेट सोन्याचा दर जो आहे तो अकरा हजार पंच्याण्णव रुपये प्रति ग्राम. तोच बावीस कॅरेट दहा ग्रामचा जो दर असेल एक लाख दहा हजार नऊशे पन्नास रुपये. चोवीस कॅरेट सोन्याचा दर बघायला गेलं एका ग्रामसाठी बारा हजार दोनशे चाळीस रुपये आणि दहा ग्राम चोवीस कॅरेटचा जर आज बघायला गेलं तर एक लाख बावीस हजार चारशे रुपये. आता हे झाले भाव, पण आता तुम्ही नेमकं काय करायचं? तुम्ही आज सोनं घ्यायचं की उद्या घ्यायचं की कसं करायचं? लक्षपूर्वक पहा. तुम्ही नवीन दर पाहिले आणि अनेक तर्कवितर्क समोर आले आहेत. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्हाला आत्ता विवाह समारंभासाठी किंवा गुंतवणुकीसाठी सुवर्ण खरेदी करायचे असेल तर तुम्हाला स्वतःच्या गरजेनुसार आणि आर्थिक नियोजनानुसार निर्णय घ्यावा लागेल. मी तुम्हाला सोन्याचे दर आणि तज्ज्ञांचे मत व्यवस्थित समजावून सांगितले आहे. तुम्हाला आता दोन हजार सव्वीसच्या भविष्यवाणीबद्दल अधिक माहिती हवी आहे का? नक्की कमेंटमध्ये तुम्ही तुमचं मत व्यक्त करू शकता. हा व्हिडिओ हा शैक्षणिक उद्देशाने बनवलेला आहे, यामध्ये कुठलाही आर्थिक सल्ला तुम्हाला देण्यात आलेला नाहीये. तुम्ही तुमची गुंतवणूक, सोन्याची खरेदी विक्री आर्थिक सल्लेगाराच्या सल्ल्यानेच करा अशी विनंती. चॅनल.